हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज शेवग्याच्या शेंगाची सुक्की भाजी बनवणार आहे, झणझणीत. हे बघा, अर्धा एक ग्लास पाणी ॲड केलं आणि यामध्ये आपण थोडं मीठ ॲड करायचं आहे आणि नंतर शेवग्याची शेंगा हे या प्रकारचे असं कट करून घ्यायचं आहे. याच्या शिरा पण काढल्या मी आणि स्वच्छ धुवून घेतल्या. आता यामध्ये आपण ॲड करू आणि याला अर्ध शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं आता शिजवून घ्यायचं आहे अर्ध झाला. आता आपल्या शेंगाला उकळी काढली आणि अर्ध्या शेंगा शिजत आल्या. आता आपण यावर कढई ठेवूया आणि यामध्ये सुकं खोबरं किस आहे, आपण भाजून घेऊ. छान याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे, जास्त जळू नाही द्यायचं आहे. झालेलं आहे खोबरं भाजून, आता खूप जास्त नाही भाजून घ्यायचं आहे, जळेपर्यंत. यामध्ये थोडं तेल ॲड करायचं आहे आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. दोन कांदे असे उभे चिरून आणि याला छान लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लाल होईपर्यंत कांद्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा छान भाजलेला आहे आणि आता याला खोबरं आणि कांद्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे छान बारीक. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि दोन ते अडीच चमच तेल आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. यामध्ये आता आपण मोहरी ॲड करू आणि मोहरीला तडतडू द्यायचं आहे. मोहरी तडतडली की आपण टोमॅटो आपण पेस्ट बनवलेली आहे, छोटा अर्धा टोमॅटो आहे, अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि वाटलं तर तुम्ही बारीक पेस्ट ॲड करू शकता. गॅस स्लो करून घ्यायचा आहे फोडणी होईपर्यंत आणि बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून पण तुम्ही टोमॅटो घेऊ शकता. मी पेस्ट केली, खूप बारीक नाही. आणि छान असं तेलात परतून घ्यायचं आहे. टोमॅटो भाजल्यासारखं होऊन जाते आणि खूप छान टेस्टी भाजी वाटते. बघा, असं छान परतून घ्यायचं टोमॅटोला आणि आरोग्यासाठी पण ह्या ह्या शेंगा खूप छान आहे. आणि आमच्या इकडे मुंगण्याच्या शेंगा म्हणत असते विदर्भामध्ये. आता यामध्ये आपण लाल तिखट ॲड करू. हे बघा, आवडीनुसार.
थोडी हळद ॲड करायची आहे आणि गरम मसाला तुमच्याकडे तुमच्याकडे जे असेल ते घेऊ शकता तुम्ही. मी एव्हरेस्टचा गरम मसाला घेतलेला आहे. आता याला पण छान असं परतून घ्यायचं आहे आणि कधी मसाले छान तेलात परत परतले ना तर छान भाजी टेस्टी होऊन जाते. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे. आता यामध्ये आपण कांदा आणि खोबरं आपण पेस्ट केली ना भाजून ते ॲड करायचं आहे आणि याला आपण पूर्ण पाणी आटेपर्यंत हलकंसं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, दोन ते तीन मिनिट झाले आहे, मी परतून घेत आहे मसाला आणि साईडला हलकंसं तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला आपला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण शेंगा ॲड करू आणि हे पाणी पण यामध्ये ॲड करायचं आहे. या पाण्यामध्ये पण जीवनसत्व असते, थोडं थोडं आपण ॲड करू कारण पन्नास पर्सेंट आपल्या शे शेंगा उकळून आहे, त्यानुसार ॲड करायचं आहे कारण आपली सुकी भाजी आहे. छान असे टेस्टी वाटते अशी भाजी. मिक्स करून घ्यायचं आधी आणि आता चवीनुसार मीठ ॲड करू. सुंदर वास सुटलेले आहे. आधी आपण मीठ ॲड केलं होतं त्यानुसार आता मीठ ॲड करायचं आहे. शेंगा उकळायच्या वेळेस आपण मीठ ॲड केलं. आता पन्नास टक्के आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि हेच गरम पाणी ॲड करायचं आपण शेंगा उकळलं तेच. ठीक आहे, शिजायला आता एवढं लागणारच आहे पाणी आणि गरम पाण्याने छान असं हो श शिजून जाते लवकर, वेळ लागत नाही. आता याला शिजू द्यायचं आहे. दहा मिनिट झालेलं आहे, बघू आपण. हे बघा, पूर्ण आपलं पाणी आटलेलं आहे आणि छान असे झणझणीत शेवग्याची मसाला रस्सेदार मसाला मसालेदार भाजी तयार झाली. हे बघा, शेवगा शिजले आहे पण. आता आपण यावर छान सांबार टाकू. कशी वाटली भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, खूप सुंदर सेंट येत आहे आणि झाले. आणि गरम गरम भाकरीसोबत चपातीसोबत पण खाऊ शकता. झाले आता भाजी तयार. गॅस बंद करते.